हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी भूगोल प्रकरण सहावे नैसर्गिक प्रदेश या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण swadhyay पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandeep sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे खालील विधाने लक्षपूर्वक वाचा, चूक असल्यास विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. या ठिकाणी पहिलं विधान जे काही दिलेले आहे मित्रांनो ते म्हणजे पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो अगदी चुकीचे विधान आहे. बरोबर विधान आहे ते म्हणजे पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही असतात. पाहूया मित्रांनो पुढील विधान, प्रेरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो अगदी बरोबर विधान आहे. पाहूया पुढील विधान, भूमध्य सागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनसट असतात आणि झाडांची साल फार जाड असते, झाडांतील पाण्याचे बाष्पीभवन जास्त होते. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो हे अगदी चुकीचे विधान आहे. बरोबर विधान आहे ते म्हणजे भूमध्य सागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनसट असतात आणि झाडांची साल फार जाड असते, झाडांतील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. पाहूया मित्रांनो पुढील विधान, उष्ण वाळवंटी प्रदेशात उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे कारण तो अन्न पाण्याशिवाय दीर्घकाळ राहतो, तसेच वाहतुकीसाठी उपयोग होतो. हे जे काही विधान आहे मित्रांनो अगदी बरोबर विधान आहे. पाहूया पुढील विधान, वाघ सिंहासारखे मांसभक्षी प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो अगदी चुकीचे विधान आहे. बरोबर विधान आहे ते म्हणजे वाघ सिंहासारखे मांसभक्षी प्राणी मोसमी प्रदेशात, गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, भौगोलिक कारणे द्या. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे मोसमी प्रदेशातील उन्हाळ्यातील तापमान 27 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस इतके असते, तर हिवाळ्यातील तापमान 15 डिग्री सेल्सिअस ते 24 डिग्री सेल्सिअस इतके असते. तसेच मित्रांनो मोसमी प्रदेशात पाऊस 250 ते 2500 मिमी इतका पडत असतो किंवा पडतो. नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. तसेच मित्रांनो मोसमी प्रदेशातील पावसाची स्थिती आणि तापमानाची स्थिती अनेक पिकांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरते. त्यामुळे मित्रांनो मोसमी प्रदेशामध्ये शेती हा व्यवसाय प्रामुख्याने करतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. या ठिकाणी याचं जे काही कारण आहे मित्रांनो ते म्हणजे विषुववृत्तीय प्रदेशात वार्षिक तापमान हे सरासरी तापमान 27 डिग्री सेल्सिअस असते. उन्हाळी दिवसातील सरासरी तापमान हे सुमारे 30 डिग्री सेल्सिअस इतके असते. तसेच मित्रांनो विषुववृत्तीय प्रदेशात सरासरी 2500 ते 3000 मिमी पाऊस पडतो.
तसेच मित्रांनो या भागांमध्ये सूर्यकिरण लंबरूप पडतात, परिणामी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे टुंड्रा प्रदेशात उन्हाळ्यात सरासरी 10 डिग्री सेल्सिअस तापमान असते, तर हिवाळ्यातील तापमान सुमारे -20 डिग्री ते -30 डिग्री इतके असते. हे तापमान वनस्पतींच्या वाढीसाठी पोषक नसते. तसेच मित्रांनो या ठिकाणी छोटी झुडपे, गवत यांसारखे वनस्पती वाढतात, परंतु हिवाळ्यातील अतिशय थंड हवामानामुळे या वनस्पती देखील नष्ट होतात. त्यामुळे टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहे? या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे सुमारे 55 अंश उत्तर ते 65 अंश उत्तर अक्षवृत्तांच्या दरम्यान तैगा प्रदेशाचा विस्तार आहे. तसेच मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, सुदाम प्रदेशातील कोणतेही 3 तृणभक्षक प्राणी सांगा, त्यांच्या संरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सुदान प्रदेशामध्ये कांगारू, झेब्रा, जिराफ हे तृणभक्षक प्राणी सुदान प्रदेशामध्ये आढळत असतात. तसेच मित्रांनो सुदान प्रदेशातील या प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत, त्यामुळे मांसभक्षक प्राण्यापासून आपला जीव वाचवण्यासाठी, संरक्षणासाठी त्यांना वेगाने पळणे शक्य होते आणि आपल्या जीवनाचे रक्षण करणे शक्य होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मोसमी प्रदेशांखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मोसमी प्रदेशाखाली दिलेली वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. या ठिकाणी पहिले म्हणजे हवामान, उन्हाळ्यातील तापमान 27 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस, हिवाळ्यातील तापमान 15 डिग्री सेल्सिअस इतके असते. पावसाचे वितरण असमान व अनिश्चित असते. पाहूया मित्रांनो पुढे नैसर्गिक वनस्पती, पानझडी व निमहरित वने. त्यानंतर मित्रांनो प्राणी जीवन, वाघ, सिंह, बिबट्या, हत्ती, लांडगे, रानडुक्कर, माकडे, साप, मोर, कोकिळ इत्यादी वन्य प्राणी व पक्षी, गाई, म्हशी, शेळ्या, घोडे हे पाळीव प्राणी. पुढे मित्रांनो मानवी जीवन, लहान लहान असंख्य खेडे आहेत. अन्न व पोशाखात बरीच विविधता. लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात आढळते. शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील नैसर्गिक प्रदेश दाखवा व सूची तयार करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, कोलोरॅडो वाळवंट, डाउन्स गवताळ प्रदेश, भूमध्य सागरी हवामान, ब्रिटिश कोलंबिया, ग्रीनलँडचा लोकवस्ती असलेला भाग या ठिकाणी आपल्याला जगाच्या नकाशाच्या आराखड्यात दाखवायचा आहे. पाहूया मित्रांनो या ठिकाणी बघा, जो काही कोलोरॅडो वाळवंट आहे तो मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. त्यानंतर डाउन्स गवताळ प्रदेश हा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्यानंतर मित्रांनो भूमध्य सागरी हवामान जे काही आहे मित्रांनो ते आपण या प्रकारे पाहू शकतो. त्यानंतर ब्रिटिश कोलंबिया हे जे काही दिसतंय मित्रांनो ते या ठिकाणी आहे. त्यानंतर ग्रीनलँडचा लोकवस्ती असलेला जो काही भाग आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. पहा मित्रांनो, जो काही आपला आजचा प्रकरणाचा swadhyay होता naisargik pradesh या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण swadhyay कंप्लीट केलेला आहे.
तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.